सकाळ सकाळ शुभ सकाळ. नमस्कार मित्रांनो, माझ्या VP VLOGS BARAMATI या यूट्यूब चॅनलमध्ये मी विक्रांत ढवळे तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. आता आपण आहे बारामती कृषी मार्केट समिती या ठिकाणी. बघू शकता या सर्व ठिकाणी आता लोकांची गर्दी आहे आणि आत्ताच बारामती विधानसभा 2024चं इलेक्शन जिकडे तिकडे वारं वाहते, जोरदार त्याची चर्चा चालू आहे. या ठिकाणी आपण काही ग्रामस्थ मंडळी म्हणा, काही इथं शेतकरी मंडळी म्हणा, काही इथला जो शेतीतला माल इथं घेऊन येतात त्यांच्यावर आपण आज प्रतिक्रिया घेणार आहे, बोलक्या प्रतिक्रिया घेणार आहे. बघूया आज त्यांच्या आपल्याला VP VLOGS BARAMATI चॅनलमध्ये तुम्हाला काय काय बघायला मिळते. तर या व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू हा व्हिडिओ बघत राहा, लाईक करा, शेअर करा. जर कोणाला माहीत नसेल चॅनलला नवीन सबस्क्राईब करायला सांगा. तर चला आपण जाऊया. आता ताई जर आपल्या भेटलं तर नाही आपण विचारणार आहे की लेक लाडकी योजनेचे पैसे आज तुम्हाला जमा होतात का, जर होतात तर तुम्हाला त्याचा काय फायदा होतो. तर चला जाऊया. नमस्कार. आता सध्या बारामती विधानसभा 2024चं वारं जिकडे तिकडे वाहतंय. आज तुम्हाला बारामतीचा कल कुठं सांगता येईल, कुठं आहे? घड्याळ. बरं, काय सांगताल आता सध्या बारामतीची विकासाची कामं काय काय झालेली आहेत?
भरपूर कामं झालेले आहेत.
भरपूर कामं, त्यातले काय तुम्ही सांगताल?
मार्केटचं.
बर.
मार्केट कमिटी परत.
बर.
परत अजून काय काय?
बर, अजून?
अजून नाही.
बर, ठीक आहे, चला. स्वच्छ सुंदर आपली बारामती. तर आता सध्या बारामती विधानसभा 2024चं जोरदार दणका चालू आहे. आज आपला बारामतीचा कल काय सांगता येईल तुम्हाला?
बारामती म्हणजे अजितदादाच.
बर.
अजितदादांसारखी प्रगती कुणीच केली नाही आजपर्यंत.
बर.
ते स्वच्छ सुंदर मार्केट, स्वच्छ सुंदर बारामती.
बर.
हा, आपली बारामती म्हणून ओळखलं जातं. महाराष्ट्रात कुठं जा, बारामतीचं नाव सांगा फक्त.
बर,
दादाच म्हणणार.
मंडळी, आपण आता बारामती कृषी मार्केट समिती या ठिकाणी आहे. आता सध्या बारामती विधानसभा 2024चं वारं जिकडे तिकडे वाहतंय, तर आता सध्या तुम्हाला बारामतीचा कल काय सांगता येईल?
बारामतीचा कल अजितदादांच्या बाजूने.
बर.
कारण की पहिली अडचण जर तुम्हाला काय आली तर तुमचं लेटर पहिलं असतं अजितदादांपाशी. बारामतीत कधी जरी काय अडचण आली कुणाला, साहेब आहेत, पण साहेब आमच्या हृदयात आहेत.
अच्छा, साहेब हृदयामध्ये आहेत.
साहेब हृदयामध्ये आहेत.
अच्छा ना.
आणि आम्हाला आडी अडचणीला जर उभं राहणार कोण नेतृत्व असेल तर अजितदादा पवार आहे.
एकदम छान उत्तर दिलेलं आहे. साहेबांना हृदयाची जागा दिलेली आहे आणि अजितदादांना जर आम्हाला काय अडचणी आल्या तर आम्हाला डायरेक्ट त्यांच्यापाशी जागा आहे.
जागा आहे.
बर.
आणि आमचे प्रॉब्लेम तिथं सॉल्व्ह होतात.
बर.
आमची जी अडचण आहे तिथं ती सॉल्व्ह होते.
ओके, धन्यवाद. बारामती समिती मार्केटपाशी आहे. नमस्कार काका. काका, तुमचं नाव?
कुंभार विठ्ठल.
बरं, आता सध्या बारामतीमध्ये काय कल सांगता येईल तुम्हाला?
त्या पवारांची हवा आहे.
बर.
शरद पवारांची.
पवार साहेबांची हवा आहे. बरं, अजून काय सांगताल तुम्ही?
काय नाही, सगळं व्यवस्थित आहे सध्या.
बर, ओके, धन्यवाद. तुमचं नाव?
जाकीर शेख.
बर, आता सध्या बारामती विधानसभा 2024 इलेक्शनचं वारं जिकडे तिकडे वाहतंय, तर बारामतीचा कल काय सांगेल तुम्हाला?
बारामतीचा कल कुठं आहे, काय सांगता येईल याबाबत? बारामती कुठल्या बाजूला आहे?
बारामती हे राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी, पण कोणती राष्ट्रवादी? राष्ट्रवादी कोण आहे? आज एका साईडला आदरणीय दादासाहेब अजितदादा पवार आणि एका साईडला युगेंद्रदादा पवार उभा आहेत. आज तुम्हाला काय वाटतंय, काय बारामतीचा कल सांगता येईल?
अजितदादा.
अजितदादा पवार. ओके, नमस्कार. काय नाव बाबा तुमचं?
अकबर शेख.
बरं, जाऊ द्या, असू द्या. काय वय आहे तुमचं?
वय काय सांगतो ना.
बरं, जाऊ द्या. काय आता बारामतीचा कल काय म्हणतोय?
काय म्हणायचं?
काय तरी तुमच्या कानावर चर्चा येत असेल ना कुठतरी?
तरी.
तुतारीच. बरं, चला, ओके, धन्यवाद. काका, तुमचं नाव?
राजेंद्र वनकर.
बरं, आता सध्या बारामती विधानसभा 2024 इलेक्शन जिकडे तिकडे वारं वाहत आहे. बारामतीचा कल काय सांगता येईल तुम्हाला? काय सांगता येईल बारामतीचा कल?
नाही सांग.
नाही सांगता येईल. मंडळी, आपण आता बारामती कमिटी इथं मार्केट समिती या ठिकाणी आहे. नमस्कार. आता सध्या बारामती विधानसभा 2024चं वारं जिकडे तिकडे वाहत आहे, तर बारामतीचा कल काय सांगता येईल तुम्हाला?
काय सांगणार, दादा येणार.
दादा येणार. अजून काय सांगताल बारामती विकासाबाबत काय सांगताल?
दादानीच केलेला विकास.
दादांनीच केलाय.
नंबर.
बर, ओके, धन्यवाद. नमस्कार.
नमस्ते.
आता सध्या बारामतीचा कल काय सांगता येईल?
बारामतीमध्ये सध्या दादांची हवा आहे.
बर.
आणि बारामतीमध्ये दादाच येणार आहे.
बर.
कारण दादांचे विकास कामे भरपूर आहेत. रस्ते म्हणा, कॉलेज म्हणा, गोष्टी, सगळ्या गोष्टींकडे पाहता दादाच येतील.
बरोबर आहे. बरोबर आहे.
आणि कमीत कमी 1 लाखाच्या पुढे दादा येतील.
ओके, धन्यवाद. काका नमस्कार.
नमस्ते.
काका, तुमचं नाव?
नारायण दुबे.
बरं काका, आता सध्या बारामती विधानसभा 2024 वारं जिकडे तिकडे वाहत आहे आणि आता सध्या बारामतीचा कल काय सांगता येईल? कुठले तुम्ही?
मी असताना रोहीच आहे.
बरं, रोईमध्ये काय आहे, कुठं कल आहे? म्हणजे बारामतीच झालं, बारामतीचं काय कल आहे?
बारामतीचा कल दोन्ही बाजूने, दोघांनी कामं केलेत भरपूर.
बरोबर आहे.
आणि कसं आहे की आता आम्हाला मोठा प्रश्न पडलाय, दोघं जण दोघं जण जे हे करतात, म्हणजे दोघं उभं राहिले ते आम्हाला मोठा अडचण आहे.
माईक जरा जवळ घ्या, माईक. हां.
साहेबांनी कामं केले तर दादांनी कामं केली.
बरोबर आहे.
त्याच्यामुळे आता आम्हाला मोठा प्रश्न आहे. तर बघू आता विचाराने काय कसं कसं होतं ते.
ओके, धन्यवाद. नमस्कार. तुमचं नाव?
राहुल धायगुडे.
सर, आता सध्या काय सांगताल, बारामतीचा कल कुठं आहे?
कसं आहे माहिती आहे का, दादांनी भरपूर कामं केलेली आहेत.
बर.
आणि पवार साहेबांचं जुनं जे अस्तित्व आहे त्यांचं, ते पण लोकांच्या मनात भरपूर आहे.
बर, अगदी बरोबर आहे.
हां, त्यामुळे अजितदादांनी कामं केल्यामुळे अजितदादांना शक्यतो जास्त वाव मिळणार आहे आणि अजितदादांचं सीट लागणार.
आता बऱ्यापैकी लोक म्हणतात साहेबांची जागा आमच्या हृदयामध्ये आहे आणि दादांची जागा विकास कामाबाबत आम्ही गेले की दादा आमच्या पैसे आहेत.
आहे. हो,
असे बऱ्यापैकी लोकांची उत्तरं येतात आता.
तेच झाले, साहेब हे लोकांच्या मनामध्ये आहेत.
बरोबर आहे.
आणि अजितदादा हे कामाच्या बाबतीत अजितदादा पुढे आहेत.
पुढे आहेत. नक्कीच नक्कीच, एकदम छान उत्तर दिलंय.
आणि तरुण पिढी सगळी अजितदादांच्या पाठीमागे आहे.
बर,
असा विषय झालेला.
धन्यवाद. तर तुमचं नाव?
रवींद्र जमनाडे.
बरं, आता सध्या बारामती विधानसभा 2024चं वारं जिकडे तिकडे वाहते, तर बारामतीचा कल काय सांगता येईल तुम्हाला?
बारामतीत आहे दादा.
बरं, काय सांगताल बरं तुम्ही आज?
सांगायला काय शिल्लक ठेवलंच नाही, ते काम आहे. आता इतकी जास्त आहे की दादांशिवाय आता आम्हाला पर्याय नाही आणि आमच्या दादाला 100% पाठिंबा मतदान आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे. धन्यवाद.
कमी कमी 1 ते 1.5 लाख मतांनी निवडून येतो.
बरं, किती मतं निवडून येतील?
1.5 लाख मतांनी.
1.5 लाख मतांनी.
हा, yes.
हा तुमचा ठाम विश्वास आहे म्हणायचा.
ठाम विश्वास आहे आमचा. आम्ही यांसाठी काम करतो. आणि आमची सगळी कामं सगळी इथं आता बाकीच्या तालुक्यांपेक्षा तर आम्ही बघतोय की किती कामं चालू आहेत. आता ही भाजी मंडई, एवढं मोठं, एवढं 42 एकर क्षेत्र आहे, यात एवढी मोठी भाजी मंडई, पलीकडे गुरांचा बाजार आहे. आता हे समोर साईडला मार्केटच्या ऑफिसचं काम चालू आहे. आता ह्या मागच्या 2-3 महिन्यापूर्वी हे काम कोल्ड स्टोरेज झालं. कोल्ड स्टोरेज शेतकऱ्यांचा जो माल राहील तो इथं वर्षभर ठेवण्यासाठी कोल्ड स्टोरेजचं काम पूर्ण झाले बघा.
ओके, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
आता सध्या बारामतीचा कल काय आहे बाबा तुमच्या? तुम्ही कुठलेच बाबा? मेडतला काय आहे, कुणाची हवा आहे?
आहे तुतारीची.
बर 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 आता सध्या काय सांगताल बरं आदरणीय पवार साहेबांबद्दल?
काय आता चाललंय की बरं, काय आता.
बर बाबा, वय किती तुमचं?
66.
66. बरं, ओके, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
सर, तुमचं नाव काय?
संजय खोपडे.
सर, आता बारामतीमध्ये विधानसभा 2024 वारा जिकडे तिकडे वाहत आहे, धुमाकूळ चर्चा चालू आहे आणि बारामती म्हणजे एक सगळ्यांच्या आवडीचा विषय बनलेला आहे.
हो.
तर तुम्हाला आज बारामतीच्या कलाविषयी काय सांगायचं? आज बारामतीचा कल कुठं आहे लोकांचा?
इथं फक्त अजितदादा. फक्त दादा, दादाशिवाय बारामतीला बाळीच नाही कोण.
बर, आता बारामती तुम्ही नाव घेताय, बारामतीत काय विकास झालाय, काय सांगता येईल तुम्हाला?
दादानी सगळेच विकास टोटली. आता आज हे मार्केट बघा किंवा आपला पंचायत समिती बघा, सगळं जेवढं आहे फक्त सुशोभीकरण नाही. इथल्या लोकांचा कामगार मिळणं, रोजगार, ह्या सगळं वाढवण्यामुळं तरुण पिढीला रोजगार मिळाला आहे.
बरोबर आहे.
भरपूर भरपूर विकास झालेला आहे.
ओके, धन्यवाद सर. आज तुमचं नाव काय?
विनोद चव्हाणे.
बरं, आता सध्या बारामतीमध्ये जोरदार चर्चा चालली विधानसभेची. आज बारामतीचा कल काय सांगता येईल तुम्हाला?
बारामतीचं कल म्हणजे असं आहे की जे बारामतीची जनता जी आहे ती पूर्णपणे दादांच्या मागे आहे, कारण दादांचं काम जे आहे हे नेतृत्वाचं काम आहे आणि येणाऱ्या महाराष्ट्रात दादा जर असेल तरच शेतकऱ्याला बाजारभाव मिळणार आहे, शेतकऱ्याचा प्रश्न सुटणार आहे. आज पाण्याचा प्रश्न म्हणलं तर आज कॅनॉलला पाणी प्रत्येक 3 महिन्यात पाणी बारामतीला येतं. पाण्याचं रोटेशन हे शेतकऱ्याला कायमस्वरूपी राहिलं जातं इथं.
बरोबर आहे.
आणि जी पाणी जर असेल तर सगळ्या गोष्टी शेतकऱ्याच्या, पाणी नसेल तर शेतकऱ्याचं अवघड आहे. त्यासाठी दादा पूर्णपणे बारामतीकरांसाठी, पूर्ण महाराष्ट्रासाठी दादांचं नेतृत्व चांगलं आहे, दादांचं काम चांगलं आहे, दादांचा विकास चांगला आहे.
धन्यवाद. काय नाव तुमचं?
सुरेश लोंढे.
बरं, काय सांगतात, बारामतीचा कल लोकांचा कोटा आहे?
अजितदादांकडे.
बरं, आज तुम्ही दादांचं नाव घेताय, काय बारामतीमध्ये कामं झाले, काय सांगताल तुम्ही?
काय रस्ते, कॅनल, परत पाण्याचे टँक, परत कॉलेज, परत मार्केट, पंचायत समिती, परत शासकीय भवन.
बर,
परत हॉस्पिटल, हे दादांनी कामं केलेले आहेत.
बरं, ओके.
त्यामुळं बारामतीकरांचा कल सगळा दादांकडे आहे.
धन्यवाद. आता सध्या आपण बारामती मार्केट कमिटी समिती या ठिकाणी आहे. नमस्कार काका. काका, तुमचं नाव काय?
सुनील मारुती जगताप.
आता सध्या बारामती विधानसभा 2024ची चर्चा जिकडे तिकडे धुमाकूळ आहे. आज बारामतीचा कल काय सांगता येईल तुम्हाला?
आता सर, आम्ही बारामती तालुक्यात नाही.
बरं, कुठले तुम्ही?
आम्ही इंदापूर तालुक्यात.
बरं, इंदापूरचा कल काय म्हणतोय?
इंदापूर कल आमचं सध्या तुतारीकडे आहे.
तुतारीकडे आहे, बरोबर आहे. आता सध्या इंदापूर विधानसभा 2024मध्ये काय कामं झाले सध्या तिकडे? आता कुठल्या तुम्ही वार्डामध्ये कुठे, कोणत्या वार्डात आहे?
बोर इथं आहे आम्ही. वार्ड काय सांगता यायचं नाही.
बरं, बोरच्या गावामध्ये का? तिथं काय झाले का विकासाची कामं वगैरे?
आता मामांनी केलेत कामं.
हां, भरणे मामांनी.
आपलं.
कारण काल मी भवानीनगरमध्ये होतो. भवानीनगरमध्ये बऱ्यापैकी आपले आदरणीय भरणे मामा यांचं नाव बऱ्यापैकी भरपूर लोकांनी घेतलं की आम्हाला म्हणले काय ठेवलंच नाही मामांनी, इतकीच कामं करून ठेवलेत म्हणले.
मामांनी सगळे कामं केले.
पाण्याचा प्रश्न म्हणा, रस्त्याचा प्रश्न म्हणा. आणि खरंच आहे, माझं आता रिसेंटली येतोय माझा व्हिडिओ. आज भवानीनगरमधल्या लोकांची प्रतिक्रिया आपण घेतलेल्या आहेत काल.
नाही, सगळं मामांनीच कामं केले.
बरं बरं,
सगळे.
चला, ओके, धन्यवाद. कर तुमचं काय नाव?
मी भगवान लोणकर.
आता सध्या बारामतीचा कल कुठं आहे?
फक्त विकासाच्या बाजूने.
बरं, विकासाची बाजू कुठली?
आता तुम्ही सांगा, पत्रकार म्हणल्यावर माहिती पाहिजे ना तेवढं.
पत्रकार नाही, आपला VP VLOGS Baramati हा ब्लॉगर म्हणून मी काम करतो.
विकासाच्या बाजूला कुठली का बाजू विकासाच्या?
बरं, म्हणजे तुमचं नाव?
गणेश पांडुरंग नाळे.
आता सध्या बारामती विधानसभा 2024ची चर्चा जिकडे तिकडे चालू आहे. आज बारामतीचा कल कुठं आहे तुम्हाला सांगता येईल का?
दादांकडे.
बरं, काय आता सध्या काय कामं झालीत बारामतीमध्ये?
बारामतीत काम का असं राहिलंच नाही काय बघा.
बरोबर आहे.
ते बोटा मोजण्यासारखं थोडंसं काय राहिलं असेल तर, नाही तर बाकी 100% कामं सगळे झाले ती दादांची.
बरं, ओके, धन्यवाद. नमस्कार, तुमचं नाव?
दिगंबर सुरेश शेडमकर.
आता सध्या बारामती विधानसभा 2024चं वारं जिकडे तिकडे वाहतंय, जोरदार चर्चा चालू आहे. आणि आज जर लोकांचा कल तुम्हाला काय सांगता येईल बारामतीत?
99% 100% अजितदादांनाच विजय होणार आहेत. अजितदादाच काही केलं तरी.
बरं,
काही नॉर्मल आहे बाकी सगळं.
बरं, ओके, धन्यवाद.
नमस्कार.
सर, तुमचं नाव?
नितीन गायकवाड.
आता सध्या सर बारामती विधानसभा 2024ची चर्चा जिकडे तिकडे चालू आहे, तर आता बारामतीच्या लोकांचा कल कुठं सांगता येईल तुम्हाला?
बारामतीच्या लोकांचा कल फक्त अजितदादा.
बरं, आता सध्या बारामतीमध्ये कोणकोणती कामं चाललेली काय सांगताल का, किंवा कोणती कामं झाल्यात?
कॅनलचं सुशोभीकरण झालेलं आहे.
बर.
आयुर्वेदिक कॉलेजचं काम जोरात चालू आहे. मेडिकल कॉलेज झालेलं आहे, ते सर्वसामान्य लोकांसाठी उपयुक्त आणि खूप महत्त्वाचं होतं. आणि गरीब लोक एवढे खर्च करू शकत नाहीत.
बरोबर आहे.
ते एक लय महत्त्वाचं काम झालं.
अगदी बरोबर आहे.
त्यानंतर ST stand झालं राज्यातलं एक नंबरचं. त्यानंतर रेल्वेचा प्रकल्प जोरात चालू आहे, म्हणजे जे काम जवळजवळ मार्गी लागले जमा आहे. त्याच्यानंतर प्रशासकीय भवन म्हणून आहे, जे सर्व लोकांना वेगवेगळ्या ठिकाणी पळावं लागायचं कामासाठी, ते तलाट्यापासून ते प्रांताधिकाऱ्यापर्यंत किंवा कृषी विभाग, नगर रचना विभाग एकाच ठिकाणी आणलं, त्यामुळं सगळ्यांची कामं एकाच ठिकाणी व्हायला लागली.
बरोबर आहे. बरोबर आहे.
अशी भरपूर काम ती जी एकाच वेळेस सांगता येणार नाही आणि भरपूर विकास झालेला आहे. रोड, रस्ते, दळणवळणाच्या सुविधा एवढ्या जबरदस्त केल्या की महाराष्ट्रात कुठेच बघायला भेटत नाही तेवढ्या.
म्हणजे विकासाचा वाद.
नमस्ते.
तुमचं नाव काय?
मी ज्ञानदेव गायगुडे.
बरं, कुठले तुम्ही?
आम्ही कर्जत जामखेड.
बरं, कर्जत जामखेडला काय आता सध्या काय हवा आहे तिकडं?
सध्या हवा आहे आता अजित पवार विरुद्धात गेल्यामुळे राम शिंदेची जास्त हवा आहे.
बरं बरं, तिकडं आता सध्या काय कामं चालले विकासाच्या दृष्टीने?
विकासाच्या दृष्टीतून रस्त्याची कामं झाली आहेत आमच्या इथे भरपूर. आणखीन पाण्याचे जलसंधारणचे काम भरपूर झाले.
बर बर, आता सध्या तुम्ही आता इथं आपण बारामती मार्केट समितीला आहे.
हो.
तुम्ही काय माल वगैरे आणलाय का तुमचा?
हो, कांदा आणलाय.
कांदा आणलाय. पण कांद्याबद्दल काय आहे आता सध्या दर वगैरे?
कांदा काय आता कधी कभी खुशी कभी गम. सगळं जे आहे ते शेतकऱ्यालाच मारतात.
बरोबर, खुशी कभी कभी गम. अगदी बरोबर.
हा.
आता काय सध्या भाव आहे?
80 रुपये झालं ते बोंबाला लागले.
बर.
ज्यावेळेस 5 रुपये होतं, 2 रुपये उकाड्यावर टाकून देतात, त्यावेळेस कोण बघत नव्हतं.
अगदी बरोबर आहे. शेतकऱ्यांच्या शेवटी हालच आहेत मला.
हा.
बरोबर, धन्यवाद. नमस्कार भाऊ, तुमचं नाव?
संजय गदारे.
आता सध्या बारामती विधानसभा 2024 वारा जिकडे तिकडे वाहतंय आणि आज सध्या धुमाकूळ चर्चा चालू आहे बारामतीमध्ये. आज बारामतीच्या लोकांचा कल काय सांगता येईल तुम्हाला?
कल काय सांगणार, निमा निमा कुला काही लोकांचं इकडं म्हणणं आहे, काही लोकांचं तिकडं म्हणणं आहे.
बर.
ज्यावेळेस मतदानात कळत निकाल आल्यावर.
बरोबर आहे.
हा.
आता सध्या बारामती विकासाची कामं कोणती चाललेली, काय सांगताल त्याबाबत?
रस्त्याची झाली काम, रस्त्याची झाल्यात, नदीची झाली, काही चालू आहेत, काही झाल्यात पूर्ण. मार्केट यार्ड चांगलं झालं ताई.
बरोबर आहे.
हां, मार्केट सुधारणा चांगली झाली, रस्ते झाले, सेल हॉल झाले, आणि सगळे उत्तम चालू झाले सगळं.
बरोबर आहे. धन्यवाद भाऊ. सर, तुमचं नाव?
नाव वैभव सुभाषराव.
आता सध्या बारामती विधानसभा 2024 इलेक्शनचं वारा जिकडे तिकडे वाहत आहे आणि आज सध्या बारामतीच्या लोकांचा कल काय सांगता येईल तुम्हाला?
बारामतीच्या लोकांचा सध्याचा कल आत्ता दादांच्या बाजूने, अजितदादांच्या बाजूने.
बर, आता सध्या बारामतीतले विकासाची कामं कोणती चाललेली आहेत?
बारामती सर्वांगीण विकास दादांनी भरपूर केला आहे. आपल्या सरकारी इमारतींची यांची भरपूर कामे झालेली.
बरोबर.
आणि लोकांना सुविधा झालेल्या आहेत. माळावले देवीपाशी झालेली कामं बघा तुम्ही, मुलांना खेळायला गार्डन ही भरपूर सुविधा दादांनी आतापर्यंत.
बरोबर आहे. धन्यवाद सर. नमस्कार काका, तुमचं नाव?
नवनाथ गुले.
आता सध्या कुठले तुम्ही?
काटेवाडी.
काटेवाडी. आज काटेवाडीमधला काय कल सांगता येईल?
काटेवाडीचं बरं आहे, फाट्याचं पाणी भरपूर मिळतंय काय.
बर, बरोबर आहे. पण सध्या आता त्या काटेवाडीमध्ये म्हणजे कोणाकडे कल आहे सध्या जास्त?
दादाकडे बऱ्यापैकी.
बर, आता सध्या कामं काय म्हणले तुम्ही झाले तिथं काटेवाडीत?
फाट्याचं पाणी मुबलक मिळतंय.
बरोबर आहे.
शेतकऱ्याचं चांगलं पाण्याची सोय चांगली झाली.
काका, तुम्हाला शेती का?
आहे की.
काय आता शेतीमध्ये?
ऊस आहे.
ऊस आहे. बर, आता तुम्ही अजून काय सांगताल काटेवाडीमधील लोकांना?
काटेवाडीमध्ये काय आहे?
दादांकडे गेलं तर कामच होतं कुठलंही. दादांना नाही भेटलं तर पुढारी कामच होऊन देत नाही.
म्हणजे विकासाचा वादा आदरणीय अजित दादा.
दादा.
नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव?
रविराज शिंदे.
बरं, कुठले तुम्ही?
सांगवी फलटण.
सांगवी फलटण. काय तिकडे सांगवीकडे काय हवं आहे, कोणाचा कल आहे तिकडे आता सध्या?
सध्या दादांचाच कल आहे.
बरं, काय सांगताल बरं आता सध्या काय विकासाची कामं सांगवीमध्ये चाललेली?
विकासामध्ये काममध्ये सध्या रस्त्याची कामं फास्ट चालू आहेत आता.
बर.
पाण्याचे बरोबर.
बर.
बऱ्यापैकी शेतीला सगळे आहेत. आता सध्या दूध व्यवसायाचं बऱ्यापैकी चाललंय.
बरं, दर कमी दूध व्यवसाय.
हा, दूध व्यवसायाला दर कमी असल्यामुळं सध्या बऱ्यापैकी लोकांचं चाललंय.
बरोबर.
वाढलेलं आहे.
बरोबर आहे.
ते बी काम होईल.
तुम्हाला शेती आहे?
हो आहे.
काय आता शेतीमध्ये?
शेतीमध्ये तरकारी आहे.
तरकारी का? बरं, तरकारीला भाव वगैरे आहे का?
हां, भाव बऱ्यापैकी आता तर सीझन चालू बऱ्यापैकी आहे.
बरं बरं बरं, धन्यवाद. मंडळी, आपण आता बारामती मार्केट समिती या ठिकाणी आहे. बऱ्यापैकी लोकांची आपण आता प्रतिक्रिया घेतोय. खूप लोक चांगल्या प्रकारे बोलत आहे. नमस्कार सर. सर, तुमचं नाव?
विक्रांत भोईर.
बरं सर, आता बारामती विधानसभा 2024ची चर्चा जोरदार चालू आहे, तर आज तुम्हाला काय सांगायचं आहे, बारामतीच्या लोकांचा कल कुठं आहे?
अजितदादांच्या मागे.
बर.
कारण की इथं अजितदादा पॅटर्न चालणार आहे. आणि बऱ्यापैकी इथली जी विकास कामं आहेत ती अजितदादांच्या हस्तेच झालेली आहे.
थोडा माईक जवळ घ्या सर. हां. बर.
त्यामुळे जर आपल्याला स्पीड पाहिजे असेल डेव्हलपमेंटच्या बाबतीत आपल्या तालुक्याच्या लेवलला, तर दादांनाच निवडून देणं योग्य आहे.
बरोबर बरोबर आहे. आता सध्या बारामतीमध्ये कोणती कामं चाललेली आहेत?
आता तुम्ही बघितलं असेल, पोलीस स्टेशनचं काम झालं बऱ्हाणपूरला, बारामतीमध्ये आयुक्तालय झालं.
बरोबर.
परत सरकारी ज्या इमारती आहेत त्या भरपूर प्रमाणात आता काम चालू आहे.
बरोबर.
ब्रिजचे काम, परत अजून इतर ठिकाणी जे डेव्हलपमेंट असतात, रोड म्हणा, इतर काही मेडिकल कॉलेजेस आहेत, ते भरपूर प्रमाणे तालुका लेवलला आणले दादा.
बरोबर आहे.
त्यामुळे आहे ना, विकसित हे पूर्ण दादांनीच केले, त्यामुळे दादांना देणं योग्य आहे.
म्हणजे विकासाचा वादा ओके, धन्यवाद.
अजितदादा.
नमस्कार शेठ. सर, तुमचं नाव?
प्रवीण बोलटे.
आता सध्या बारामतीमध्ये जोरदार चर्चा चालली आहे विधानसभा 2024ची. तुम्हाला आज काय सांगायचं आहे, बारामतीच्या लोकांचा कल कुठं आहे?
बारामतीच्या लोकांचा कल सगळा अजितदादांनाच आहे. अजितदादा पवारांनी इतकं म्हणजे इथं विकास केला आहे की ते कुठल्याच भागात इतका विकास झाला नाही. म्हणजे सरकारी इमारती, सरकारी हॉस्पिटल, म्हणजे जे RTOची कामं पुण्याला जावं लागत होती करायला, ते आता बारामतीत होते आहेत.
बरोबर आहे.
बाकीचे शासकीय काम आहेत ते इथं व्हायला लागले. पोलीस आलं, पोलीस मुख्यालय आलं, त्याच्यामुळे इथल्या शेतजमिनींचे रेट वाढले. शेतकरी त्याच्यामुळे खुशाल आहे. आता शेतकऱ्यांना पाणी बी वेळच्या वेळेला मिळतंय. 100% काम करायला गेलं तर एखादा टक्का कुठं राहतं, मग तेवढीच उणीव धरायची नसती.
बरोबर आहे, अगदी बरोबर.
आजपर्यंत 30 वर्षात एवढा दादांनी फायदा केला की बारामती अख्ख्या महाराष्ट्रात बारामती सारखं शहरच नाही दुसरं.
बरोबर, जिकडे तिकडे बारामतीचं नाव आहे.
आणि मार्केट कमिटी जर अशी केली की अख्ख्या महाराष्ट्रात मार्केट कमिटी नाही एवढी जोरात.
आता सध्या मार्केट कमिटीमध्ये काय कामं चालली?
शेतकरी वर्गात म्हणजे फार शेतकरी खुश आहे.
बरोबर आहे.
हा, दादांच्या कामावर.
आता सध्या तुम्ही म्हणले मार्केट कमिटी जोरात केली, तर काय आता कामं चालले मार्केट कमिटी सांगता येईल का?
मार्केट कमिटीचा आता इथं कोल्ड स्टोरेजचं मोठं काम झालंय. आणि जी मार्केटमध्ये जे पहिले 25 आडते व्यापार करत होते, आता 100 आडते झाले. त्या प्रमाणात मार्केट मोठं झालं, मालाची आवक वाढली, शेतकऱ्यांना दोन पैसे वाढवून मिळायला लागले, शेतकऱ्यांचा माल बी जास्त खपायला लागला. त्यामुळे शेतकरी वर्गात बी म्हणजे खुशीचं वातावरण आहे.
आनंदीचं वातावरण आहे म्हणायचं. बरोबर आहे. आता बारामतीला विकास कुठं कुठं चाललेला आहे?
बारामतीचा विकास तिकडं मेडिकल कॉलेज झाले, इथं पोलीस आले, मुख्यालय झाले आता.
बरोबर.
परत तिकडं तांदळवाडीला झाले, आयुर्वेदिक कॉलेज चालले, महिला हॉस्पिटल झाले, हा सगळीच कामं झाले, बऱ्यापैकी.
म्हणजे बऱ्यापैकी जिकडे तिकडे जोरदार काम चाललेलं आहे. सगळीच कामं
रोड कॅनलच्या कडेने कसले फुटपाथ झाले, नदीचं काम चालले.
बरोबर आहे.
आता राहिले काय?
बरोबर आहे. आता ताईंसाठी एक लेक लाडकी योजना चालू केलेली दादाने, त्याबद्दल सर तुम्हाला काय सांगता येईल का?
तर ताईंच्यावर त्यांचं प्रेम आहेच की, पण ताईंनी ते मान्य केलं पाहिजे ना.
अगदी बरोबर आहे.
हा.
अगदी बरोबर आहे.
त्यांनी काय नातं तुटलंय का?
बरोबर आहे.
हा, ह्या बोटाला लागले, ह्या बोटालाच कळकळ लागते ना.
अगदी बरोबर.
बाहेरची काय नुसती यालाच असते ते टिना मारायला.
धन्यवाद सर. नमस्कार, तुमचं नाव?
संतोष बाळासो काटे.
कुठले तुम्ही?
काटेवाडी.
आता काटेवाडीमध्ये काय सध्या लोकांचा कल काय सांगता येईल?
अजितदादा.
बरं, काय आता काटेवाडीमध्ये काय कामं चालू आहेत विकासाची?
विकासाची कामं म्हणजे भरपूर कामं आहेत चालू, सांगण्यासारखी काहीच नाही, कुठं कामच ठेवलं नाही पेंडिंग असं विकासाचं काम होण्यासारखं.
बर.
सगळी विकासाचीच कामं चालू आहेत.
बर बर बर
असं की म्हणजे कुठली हेच ठेवली नाही की इथं काम अपुरं आहे असं दादांनी कुठं पर्यायच ठेवलं नाही. आणि जरी समजा तसं काय वाटलं की बाबा इथं कामाचा असा असा विषय आहे, दादांपर्यंत ती विषय जाऊस तर ते काम लगेच मार्गी लागतं.
लगेच काम, म्हणजे जलद गतीने काम सगळे चाललेले ठीक आहे, ओके, धन्यवाद.
जलद गतीने काम चालू आहे सर.
आपण आता बारामती मार्केट समिती या ठिकाणी आहे. नमस्कार सर. सर तुमचं नाव?
संजय घोरपडे.
आता सध्या बारामती विधानसभा 2024 इलेक्शनची जोरदार चर्चा चालू आहे आणि आज बारामतीच्या लोकांचा कल काय सांगता येईल सर तुम्हाला?
बारामती शहरातला आणि बारामती तालुक्याचा कल पाहिला तर अजितदादांशिवाय पर्याय नाही.
बरं.
अजितदादाच या ठिकाणी पाहिजेत बारामती शहर आणि तालुक्यासाठी.
आता सध्या बारामतीमध्ये विकासाची कामं कोणती चालू आहेत?
खूप काही कामं चालू आहेत, फक्त आता ग्रामीण भागामध्ये काही कामं चालू आहेत हे मला सांगता येणार नाही, मी शहरात राहतो. परंतु शहरात तरी खूप मोठ्या प्रमाणात कामं चालू आहेत.
बरोबर आहे.
शहराचा विकास इतका चांगला झाला आहे, तसाच तालुक्याचा विकास व्हावा अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे.
बरोबर आहे
तालुक्यातल्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा व्हावा, शेतकऱ्यांची काही कामं राहिली असतील, ग्रामीण भागातले रस्ते असतील, ग्रामीण भागातल्या पाण्याचा प्रश्न असेल, हे प्रश्न सुटणे महत्त्वाचं आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर.
का तर आपला देशच शेतीप्रधान आहे, शेतकरी सुखी तर बाकी सगळे सुखी.
अगदी बरोबर आहे. शेतकरी सुखी झाला तर पाहिजे.
त्यामुळे शेतकऱ्यांच्या विकासासाठी अजितदादा झटतातच आहेत, परंतु एक राज्याला एक चांगलं नेतृत्व दादांच्या स्वरूपात मिळालं, दादा जर मुख्यमंत्री झाले तर नक्कीच दादा सर्व बाजूनी सर्वांकष विकास राज्याचा करतील, याच्यात काही शंका नाही.
बरोबर आहे. धन्यवाद सर.